मला सन्मानानं मुंबईत आणलं, पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय, तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल. आणि हेच करोडो मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील. आमची सरकारला एकच विनंती आहे, मराठा आणि कुणबी एक जी आमची अंमलबजावणी करा, हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा, सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तत्काळ पाहिजे. ज्या केसेस पासून बेघर गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होत मी मुंबई सोडणार नाही, ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला मी या समाजासाठी मैदानात येऊन मी मरण पत्करायला तयार आहे, पण हटायला तयार नाहीये. तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची. माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या आंदोलक मराठ्याने वागायचं नाही. मोठा आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं, मोठा आपल्या लेकराबाळाला आपल्याला करायचं. एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट करील, मला तिकडेच गाडी न्यायची, सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट असतो, आम्हाला तिकडेच जायचं. सरकार सहकार्य करताय तर मग आपणही सहकार्य करायचे. दारू कोणी प्यायची नाही.
हे बघा, या महाराष्ट्रामध्ये झुंडशाही जोमात आहे आणि लोकशाही कोमात आहे. झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काडेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी काडेपेटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित, भडाग्नी, काय काय म्हणायचं ते म्हणा, हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पक्षनेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगेंना मी दोष देत नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा, आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की दहा टक्के आम्ही एसईबीसीचं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. मग एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काळेपेटीला ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे?
ही बेकायदा मागणी आहे, ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे. ऑलरेडी अठ्ठावन्न एकोणसाठ लाख बोगस कुणबींच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहेत ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते. त्याच्या अगोदर लाखोंचा जनसमुदाय, अनेक आंदोलनं महाराष्ट्रात झालेली आहेत ना, त्यामुळे तुम्ही लोकशाही विरोधी मुख्यमंत्रीही वागू शकत नाही. पण या गोष्टीची कल्पना आहे, बीड जर ज्या पद्धतीनं पेटलं, बीडमध्ये ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती मात्र मुंबईमध्ये होऊ शकते, हे मी जबाबदारीने तुम्हाला सांगतो.
पण मुख्यमंत्री मुख्यमंत्री हाके साहेब, मुख्यमंत्री तुम्ही आंदोलन करताना तुम्हाला अडवलं जातं, अटक केली जाते, तुम्हाला पोलीस ताब्यात घेऊन जातात आणि इकडे एवढ्या झुंडीनं लोक आले, त्या आझाद मैदानावर पाच हजारची क्षमता सांगितली आहे, आता ते जवळपास पन्नास हजार लोक आले, जाम झाले सगळे, त्यांच्यावर का कारवाई करत नाही सरकार?
यापूर्वी छगन भुजबळ मोठ्या प्रमाणामध्ये बोलत होते आंदोलनाच्या वेळी, यंदा छगन भुजबळ बोलत नाहीयेत.
हे बघा, हा सामाजिक दुजाभाव आहे.
हा.
गृह विभागाकडून असून, पोलीस प्रशासनाकडून असून, सत्तेधारे सत्ताधाऱ्यांकडून असेल. आम्हाला हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट आता पण लागू होतो ना. हे रिझर्वेशन गरिबी हटावसाठी नाही, त्यासाठी एसईबीसी दिलंय, तरी सुद्धा इथला शासनकर्ता वर्ग जरांगेला रेड कार्पेट घालतोय. जरांगे नावाची एक छोटी काडी होती, काडी, तिथं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे, sharad pawar, वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य, आमदार, खासदार जबाबदार आहेत. आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक गलमी कार्यक्रम या महाराष्ट्रातल्या मराठा आमदार, खासदार आणि सर्व पक्ष प्रमुखांचा आहे. त्यांना जर हेड काउंटची भाषा कळत असेल, मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एकवटले तसेच एक ओबीसी एकवटतील, ओबीसी म्हणून एकवटतील.
छगन भुजबळ आता काय बोलताना पाहायला मिळत नाहीत. मागच्या काळामध्ये खूप वेळा छगन भुजबळ जे ते भूमिका मांडत होते, आता मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांची कुठेतरी अडचण होते वाटतंय का?
मंत्रिमंडळामध्ये निश्चित भुजबळ साहेब हा प्रश्न विचारतील. आजही आम्ही त्यांच्यावर बिलीव्ह करत आहोत. त्यांनी विचारला पाहिजे असं तुम्ही जसं म्हणताय तसंच आम्हीही म्हणत आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ बसणारे, कॅबिनेटमध्ये बसणारे मुख्यमंत्री महोदय ओबीसी मंत्र्यांनी आपलं एक शिष्टमंडळ बनवावं आणि मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारावा.